आणि ह्याच्यात टाकलंय चिकन. तर आज बघा चिकनची रेसिपी करायला लागली आहे बरं का. तर आम्ही कालच आलो या इकडं पिंपळनेरला, म्हणजे माझ्या माहेरला. तर तिथं आईनं पातेल्यात तेल ते ओतून घेतले. तर मला कांदा लय आवडतो चिकनच्या भाजीत टाकलेला, तर त्याच्यामुळे आईला म्हणलं टाक कांदा. आणि ह्याच्यात मसाला करून घेतलाय, ते मसाला टाकायचा आहे.
मसाला भात
मसाला भात नाही,
मसाला मसाला टाकायला.
अद्रक लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट केली, ती टाकली त्याच्यात. आणि चिकन काय इथं हां टाक.
सगळं
आणि इथं धुवून ठेवलंय चिकन ते. तर आईने त्याच्यात काय धुवून हळद मीठ त्याच्यात टाकूनच ठेवलंय. आणि मसाला भाजला की त्याच्यात टाकायचं. दर्शू पोळाल तुला, तू उठ तिथनं.
सारखी महाग
दर्शू उठ उठ उठ. तर चुलीवर केलेली चिकनची भाजी एकदम मस्त होती बरं का. तर इथं चिकनची भाजी करायला चालू आहे. आता हे सगळा मसाला भाजू द्यायचा आहे. तर बघा आता भाजी काय थोडीच करायची, कारण उद्या सोमवार आहे म्हणल्यावर सोमवारचं आमच्यात कोण खात नाही. आणि रात्री चपात्या खाऊन कटाळा आला म्हणून मी आईला भाकरी मकाच्या करायला लावल्या आणि वांग्याचं कालवण मस्त झणझणीत करायला लावलं आणि चुरून कुस्करून जेवण केलं.
तिकडे बघ की
हा भावडू दाजी आले. <laughs>
दादा नाचायला लागलाय.
हा लास्ट आहे.
पार नाचायला लागला काय <laughs> भावडा दाजी.
तर इथं आईनं मसाला भाजून घेते बघा. आणि जाळ बी चुलीचा एकदम फास्ट मध्ये लागलाय. हे बघा मसाला बी भाजलाय आता. हे तर बघा आईनं मसाला बी टाकून घेतला ह्याच्यात. आणि ह्याच्यात टाकलाय चिकन. तर वास तर एकदम खमंग सुटली, कारण चुलीवर स्वयंपाक केलेला जी वास लय भारी ती मला लय आवडतो. तर हे सगळं मिक्स करून एकजीव करून घ्यायला लागली आहे. तर इथं मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतंय चिकनला. हां तर इथं ताटात पाणी ओतून घेतलंय. ही वरचं थोडंसं नॉर्मल पाणी गरम झालं की पातेल्यात ओतून घ्यायचंय. तर बघा चुलीला जाळ धडा धडा लागलाय.
हा, ही धडा धडा जाळ लागलाय.
आता इथं सरपण बघा, ही कशाचं सरपण आहे, तरी चिलरीचं सरपण आहे.
काट्याचं काट्याचं
ही एकदम धार धार अशी काटा येते ह्याला.
काटा आहे तर त्याला लय चुकली, लय दिवसापासून आणतोय आमच्या गावाला असं.
आहे कधीपासून सरपण असला आणता का तुम्ही? तर आम्ही जसं गावाला आलो का नाही बदली होऊन, जसं आम्ही कळतंय का नाही तेव्हापासून हे असलं सरपण आमच्या गावात अख्ख्या गावात असलंच जाळते ते बरं का इकडं.
हा, असलं खाय मसाला बस बस.
आणि पेटतं पण चांगलं आहे. तरी बघा चुलीला जाळ कसला लागला एकदम धडा धडा.
हो, चांगला धडा धडा लागलाय जाळ. काटा आहे तर, पण काटा जर मोडला का नाही तर पाय दुखतोय, सुजतोय, असलं काटा आहे तर.
आता हम्म
आता गरम झालंय पाणी, आता ओतायचं मटण मध्ये.
पोळल.
कशाला आता ओतून घ्यायचं पाणी. आता मस्त पैकी शिजत आहे. बघा कसं काय रस्सा दिसतोय त्याच्यात. अजून शिजायचा आहे. आता अजून थोडं पाणी वाटायचं, गरम होऊ द्यायचं त्याला, आणि पुन्हा मग नंतर पातेल्यात वाटायचं. हे ह्याचं पाणी आहे खोबऱ्याचं किसाचं, म्हणून ओतून घेतलं. गरम झालं पातेल्यात वाटायचं.
आज रविवार होता, आम्ही गेलतो सकाळी वर. तर मग बाजारात येता येता चिकन पण घेऊन आलो. आणि पप्पाला बी खायचं होतं चिकन. उद्या सोमवार असल्यामुळं पप्पा नगच म्हणत होतं, पण चला म्हणलं घ्यावंच थोडंसं. लय दिवस झालं गॅप टाकलाय चिकनाला, म्हणून घेतलंय बघा आज मटण. त्याच्यात गरम झालेलं पाणी ओतून घेतलंय आहे ना.
हा, आता गरम झालेलं पाणी ओतून घेतलं, आता हलवायचंय मटण. आता असं झालं मटण, का असं झालंय आता, बरं आहे का?
वीस वीस पंचवीस मिनिटात शिजते लगेच.
चिकन लगेच शिजतंय. आणि आता चुलीवर चिकन झाल्यावर भाकरी बी करून घ्यायची. आहे कशाच्या भाकरी करायच्या?
बाजरीच्या.
बाजरीच्या भाकरी करायच्या त्या, बाजरीच्या पिठाच्या.
मकाच्या नाही त्या काय आता?
मकाची एक करते तुला खाया.
तर तीन प्रकारच्या भाकरी असते बरं का, ज्वारीची, मकाची आणि बाजरीची. तर आज चिकन आहे म्हणल्यावर पप्पाला आवडती बाजरीची भाकर, म्हणून बाजरीच्या भाकरी करायच्या त्या. तर बेत कसा झालाय ते नक्कीच सांगा बरं का. आम्ही जेवण करायला बोलवतो तुम्हाला. करून घेतली हे ताईनं भाकरी करते, मकाच्या भाकरी केल्या ते. दादा
मकाची भाकर थापायला लागली, काय थापली भाकर.
थापून घेतली बघा. तर आता भाकरी करायला चालू आहे आणि अंधार पण लय पडलाय, तर उजीड इकडचा येतोय बघा.
खांबावरची लाईट आहे,
खांबावरची लाईट आहे, त्याचा उजेड पडतोय. त्याच्या बाजरीच्या बी करायच्या ना, तर मकाच्या आणि बाजरीच्या भाकरी करायच्या त्या आता.
ज्याला आवडतंय ती करायची.
मला आवडतंय.
तुला
खायचं का का?
दादा जेवण करतोय इथं.
कसली आवडते?
ठीक आहे,
तर चल करून घेतोय भाकरी आई.
आवडते मला.
हो, लोकं कुणाचं
आई, मिक्सर मिक्सर धुलाय आ
साधा आता बावीस तर काढले तर
नाही धुल.
नाही ना?
नाही.
बाहेर कशाला?
चल, मिक्सर धुवायचं काम करू. मिक्सर धुवायला का अजून?
हा
आता एक बावीस तर होतं बाहेर, तो धरायचं तेवढं काढलं तर बघ.
हा, धुवा. हो हो.
हा हा बघू पूजा बिजाला सांगून मग पूजा घेऊन ये. आता पोहा आओ आता काय करावं? मैरू चावली वय तू नाकाला तिच्या ब- टपूच्या.
हा.
हा बरोबर सांगतो की बरं पूजाला. आओ
तूच होता कसा इतका होता काय?
हा काय नाही ती.
पिट्टा के दिकी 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 के दिके.
हा.
आई, जरा मला पिट्ट दिकी ग. मारूचं दात बोललं.
हे का पीठ चिवडते?
अरे तू का करायला लागलाय तसा?
बघाय, मी करंजी करायला लागलो होय. अरे देवा देवा देवा, काय ए.
अरे रामा रामा रामा.
किडक्या दाताची ते हसती वाटतो, एकच दात दिसतोय.
तिरका तिरका दात, तिरका तिरका दात.
ए मुंग्या यायच्या तिथं मुंग्या.
भाऊ, चार मिनिटं थांब.
झाल्या भाकरी केल्या, बाजरीच्या दोन, मकाच्या दोन चार.
गेलं नाही का अजून?
कांदा टाकतो.
बरं झालं, पैसे द्या त्यांच्यापाशी. आता माझं लय डोकं हे झालं बघ.
इथं आहे उलट.
तास झालं गेले ती ना, अजून भुईच्यातच आहे म्हणून सांगते. बोल बोल म्हणावं, या म्हणावं. आता पोचले ते.
एवढा केलं.
हा.
आणि इतकं उशीर कुठे आहे तुम्ही? पाच वाजल्यापासून
हा. हा.
फिरा म्हणावं. हा.
चटणी फिटणी टाकायचं का ह्याच्यात?
हा, राहू दे, राहू दे तिथं.
मसाला टाक, कोथिंबीर टाक.
हा?
आ
मसाला आणि कोथिंबीर टाक.
ए चटणी आणा ह्याच्यावर थोडी सोडायची
आहे का बाहेर?
चटणी नाही.
नाही का?
हम्म.
नग जण नग नग काय हा का?
हम्म.
त्यांनाच पाहिजे, आम्हाला नको. होय. हा.
कोणाचं?
तेच म्हणलं त्यांना कमी कितीतरी फिरलं तरी
आपला आहे. हा खबर आहे येतात ते घरपोच आहे केलेला.
आणि तुम्ही यायचं होता, काय झालं?
तर आता स्वयंपाक ती झालाय, या जेवायला. तर इथं बघा भाजलेलं चिकन फिकन भाजलंय, थोडं रसा केलाय आणि पोरांना काढून घेतलंय. तर आम्ही आता सगळेजण जेवण करायला लागलोय. या सगळ्यांनी जेवायला. पप्पा कशी आहे टेस्ट?
हम्म. एक टेस्ट काय नंबर एक.
नंबर
दादा काय लागते का टेस्ट कालवणाची?
नंबर दोन.
नंबर दोन म्हणजे कमी आहे काय?
नंबर तीन, नंबर तीन.
तर आता आम्ही जेवण करून घेतो. तर या मग सगळ्यांनी जेवायला. चला बाय बाय.
अण्णा, चला बाय Bye bye bye.
बाय बाय करा.
Bye bye जेवा.